नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्याच्या अनेक भागांमध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. पुढील चोवीस तासांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. आज तेवीस ऑगस्ट रोजी पुणे, कोकण, मुंबई आणि रायगडमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज राज्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, घाटमाथा आणि कोकण या ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचबरोबर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता वर्तवली जाते. पुणे, रायगड, ठाणे, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केलाय. जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुणे शहरात काल गुरुवार दुपारी तीन ते पाच या वेळेत मुसळधार पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे पुणेकरांची मोठी तारांबळ उडाली. काल शहरात विजाच्या कडकडाटासह सुमारे दोन तास मुसळधार पाऊस झाला. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून आलं तर रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.